माढा लोकसभेचे अधिकृत उमेदवार, जनतेच्या मनातील खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांची शिवरत्नवरती भेट घेऊन तसेच सयाजीराजे मोहिते पाटील यांचीही भेट घेऊन भूमिहीन शेतकरी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य व पश्चिम भागातील मातंग समाजाचा धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी उपस्थित भूमिहीन शेतकरी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष नानासाहेब रणदिवे तसेच नातेपुते नगरपंचायतीचे नगराध्यक्ष नंदुभाऊ लांडगे व भूमिहीन शेतकरी कामगार संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष माऊलीभाऊ खिलारे, जिल्हा उपाध्यक्ष बबनराव रणदिवे, शिंदेवाडी तालुका अध्यक्ष महेशभाऊ मोहिते, सागर खिलारे, ग्रामपंचायत सरपंच गुरसाळे, जयवंत सपकाळ, ग्रामपंचायत सदस्य धर्मपुरी, राहुल रणदिवे धर्मपुरी, शंकरभाऊ अवघडे, एक शिव माजी ग्रामपंचायत सदस्य आप्पा खिलारे, मोरोची छगन ढवळे, शिंदेवाडी सागर झेंडे, शिंदेवाडी सूरज सकट, बांगर्डे पप्पू मिसाळ, इस्लामपूर सागर रणदिवे. यावेळी धैर्यशील भैया मोहिते पाटील हे म्हणाले की मातंग समाजाला आम्ही इथून पाठीमागे विचारात घेऊनच काम केलेले आहे व इथून पुढेही विचारात घेऊनच काम करू, असा शब्द व आश्वासन त्यांनी दिले.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.